भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीय देवेंद्र जोग यांना मारहाण प्रकरणाला अखेर पूर्णविराम मिळालाय. कुख्यात गुंड Gaja Marane हा पोलिसांसमोर हजर झालाय. मारणे स्वतः कोथरूड पोलीस स्टेशनला हजर झालाय. पुणे शहरातील कोथरूडमधील भेलकेनगर चौकात मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला Gaja Maraneच्या गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी अखेर पोलिसांनी Gaja Maraneला सुद्धा अटक केली आहे. यापूर्वी तीन आरोपींना अटक केली होती. आणखी दोन आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणात फरार असलेल्या Gaja Maraneला आम्ही अटक केली. Gaja Maraneची संपूर्ण चौकशी झाल्यानंतर उद्या मंगळवारी कोर्टात हजर केलं जाईल, अशी माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान पुणे पोलिसांनी जोग मारहाण प्रकरणात Gaja Maraneसह टोळीवर मोक्का दाखल करण्याची कारवाई सुरू केली आहे. ही कारवाई मारणे टोळीसाठी मोठा धक्का समजला जातोय. कारवाईमध्ये मारहाण करणाऱ्या तिघांवर मोक्का लावण्यात आलाय. या टोळीला नेस्तनाबूत करण्याची पोलिसांची भूमिका आहे. एकूण सत्तावीस आरोपी आमच्या रडारवर आहेत. टोळी प्रमुखावरही कारवाई केली जाईल. कुणीही कायदा हातात घेऊ नका. त्या टोळीतील सदस्यांच्या मालमत्तांची माहिती डीडीआर कडून आणि त्यांच्या वाहनांची माहिती आरटीओ कडून मागवली आहे. हे सगळे आरोपी त्या एक दिवशी चित्रपट पाहायला गेले असल्याची सुद्धा माहिती पोलिसांनी सांगितली आहे.